नमस्कार, श्री स्वामी समर्थ सर्वांना. येत्या सव्वीस नोव्हेंबरला मंगळवारी उत्पत्ती एकादशी आहे आणि सर्व व्रतांमध्ये या एकादशीला सर्वात मोठं महत्त्व आहे. या एकादशीच्या दिवशी आपल्याला पूजाविधी करायची आहेच, त्याचप्रमाणे आपल्याला गाईला ही एक वस्तू खायला घालायची आहे. अगदी दिवसभरात केव्हाही तुम्ही ही सेवा, हा उपाय करू शकतात. सर्व व्रतांमध्ये एकादशीच्या व्रताचे विशेष महत्त्व आहे. असे मानले जाते की या व्रताच्या प्रभावाने वर्तमानासह मागील जन्माची पापे नष्ट होतात. यासोबतच अनेक पिढ्यांतील पितरांना मोक्षप्राप्ती होते. ज्यांना एकादशीचा उपवास सुरू करायचा असेल ते उत्पत्ती एकादशीपासून हे व्रत सुरू करू शकतात. या एकादशीच्या तिथीला देवीचा जन्म झाला म्हणून तिला उत्पन्ना एकादशी असे देखील म्हणतात. या दिवशी आपल्याला श्री श्रीहरी भगवान विष्णू यांची पंचोपचारे पूजा करायची आहे. त्याचप्रमाणे आपल्याला माता लक्ष्मीची देखील पूजा करायची आहे. या दिवशी जर का आपण गाईला ही एक वस्तू खायला घातली तर बघा, यामुळे आपल्या सर्व इच्छा पूर्ण होणार आहे. आपल्या कठीणातील कठीण इच्छा पूर्ण होणार आहे. आपल्या मनासारख्या सर्व गोष्टी व्हायला चालू होणार आहे. त्याचप्रमाणे आपल्याला जर का काही आर्थिक समस्या असतील, धनाची कमतरता असेल, घरात धनधान्य पुरत नसेल, घरात वाद क्लेश होत असतील तर यासाठी आवर्जून आपण एकादशीच्या दिवशी गायीची सेवा, गायीची पूजा ही करायची आहे. तर बघा, एकादशीच्या दिवशी सकाळी लवकर उठायचं आहे. आपल्या घरातील देवपूजा करून घ्यायची आहे. आपल्याला घरात माता लक्ष्मी आणि श्रीहरी भगवान विष्णू यांच्यासमोर शुद्ध गाईच्या तुपाचा दिवा प्रज्वलित करायचा आहे. तुळशीसमोर शुद्ध गाईच्या तुपाचा दिवा प्रज्वलित करायचा आहे आणि यानंतर आपल्याला हा उपाय करायचा आहे. उपाय तुम्ही अगदी दिवसभरात केव्हाही करू शकतात. या दिवशी हा उपाय केल्याने आपल्या सर्व इच्छापूर्ती होण्यास मदत होते. त्याचप्रमाणे आपल्याला तेहतीस कोटी देवतांचा आशीर्वाद प्राप्त होतो आणि माता लक्ष्मीचा देखील आपल्याला आशीर्वाद प्राप्त होतो. आपल्याला बघा, सर्वात अगोदर आपल्याला या दिवशी एक शुद्ध गाईच्या तुपाचा दिवा एका ताटात प्रज्वलित करून घ्यायचा आहे. एक गुळाचा खडा घ्यायचा आहे आणि दोन केळी आपल्याला घ्यायची आहेत. सर्वात अगोदर हे आपल्याला आपल्या देवघरामध्ये ताट ठेवायचं आहे आणि आपल्याला तिथे बसून माता लक्ष्मी आणि श्रीहरी भगवान विष्णू यांना नमस्कार करायचा आहे आणि आपल्या काही इच्छा असतील त्या इच्छा व्यक्त करायच्या आहेत. यानंतर थोड्या वेळासाठी हे ताट तिथेच आपल्याला ठेवायचं आहे. त्यानंतर हे ताट घ्यायचं आहे आणि एक तांब्याभर पाणी भरून घ्यायचं आहे. हे सर्व घेऊन आपल्याला जिथे गाय असेल तिथे जायचं आहे किंवा तुम्ही गाईच्या गोठ्यात गेला तरी चालेल. सर्वात अगोदर आपण नेलेलं पाणी गाईच्या पायावर टाकायचं आहे. हळदी कुंकू नेलं असेल तर गाईला हळदी कुंकू लावायचं आहे आणि त्यानंतर आपण जो गुळाचा खडा नेला आहे तो गुळाचा खडा आणि एक केळ आपल्याला आपल्या हाताने गाईला खायला घालायचा आहे.
यानंतर गाईला नमस्कार करायचा. गाईला अकरा प्रदक्षिणा मारायच्या. प्रदक्षिणा घालताना ओम नमो भगवते वासुदेवाय नमः हा मंत्र म्हणायचा आहे. त्यानंतर जर का गाईच्या पायाखाली माती असेल तर ती माती आपल्याला उचलून आपल्या कपाळाला लावायची आहे. यामुळे आपल्या सर्व इच्छा पूर्ण होतील. त्याचप्रमाणे आपल्या मागे लागलेली आपल्या मागे लागलेली दरिद्रता ही निघून जाईल. तर बघा, या दिवशी आपल्याला एकादशी असल्यामुळे गाईला उपवासाचे पदार्थच खायला घालायचे आहे. मग तुम्ही नुसता गूळ नेला तरी चालेल, नुसती केळी नेली तरी चालेल किंवा गूळ आणि केळी दोन्हीही नेली तरी चालेल. गाईला स्पर्श करून तुम्हाला तुमची इच्छा व्यक्त करत ह्या वस्तू गाईला खाऊ घालायच्या आहे. असं म्हणतात, जर का तुम्ही तुमच्या हाताने गाईला या वस्तू खायला घातल्या तर तुमच्या दुर्भाग्याच्या रेषा ह्या नष्ट होतात. तुम्हाला जर का हाताने गाईला खाऊ घालायचं नसेल तर तुम्ही ताट गाईसमोर ठेवलं तरी चालेल. त्यानंतर गाईला नमस्कार करून तुम्हाला श्रीहरी भगवान विष्णू, माता लक्ष्मी यांना प्रार्थना करायची आहे. तुमच्या काही इच्छा असतील त्या पूर्ण होत नसतील त्या पूर्ण होऊ दे अशी प्रार्थना करायची आहे. मग इच्छा कोणती पण असू द्या, मुलांच्या शिक्षणाची असू द्या, प्रगतीची असू द्या, नोकरीची असू द्या, घराची असू द्या, जी इच्छा असेल ती इच्छा तुम्हाला सांगायची आहे. आणि त्यानंतर तुम्हाला यामधलं एक केळ घरी घेऊन यायचं आहे आणि घरातील सर्वांनी ते प्रसाद म्हणून खायचं आहे. तर या पद्धतीने तुम्हाला गाईला ही एक वस्तू या दिवशी खायला घालायची आहे. त्याचप्रमाणे तुम्हाला या दिवशी घरात एक वेळा का होईना श्रीहरी भगवान विष्णू यांचं विष्णू सहस्रनाम स्तोत्राचं पठण करायचं आहे. माता लक्ष्मीच्या सेवा तुम्हाला करायच्या आहे. तुमच्याकडनं होतील तितक्या सेवा तुम्ही या दिवशी करायच्या आहे. व्हिडिओमध्ये सांगितलेली माहिती आवडली, महत्त्वपूर्ण वाटली तर व्हिडिओला लाईक करा. कमेंट बॉक्समध्ये ओम नमो भगवते वासुदेवाय नक्की लिहा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.